कवीला त्याचं समाजात स्थान देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलेला आहे या भीमथडी साहित्य संमेलनाच्या वतीनं आपल्याला दिसून येतो. भविष्यात हाच कार्यक्रम यादव सर अगदी मोठ्या यापेक्षाही मोठ्या पटांगणात भव्य मंडप उभारून करतील आणि करणार, हजारो लोक या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि महाराष्ट्रातच काय पण महाराष्ट्राबाहेरही या संमेलनाचं नाव गाजेल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. या संमेलनाच्या वतीनं आपण जे समाज उपयोगी कार्य म्हणजे करून जे इंद्रधनुष्य सरांनी जे हाती घेतलेलं आहे ते उत्तरोत्तर तुमच्या भीमथडी साहित्य संमेलनाची प्रगती हो अशी पुन्हा एकदा मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. कारण खरंच आम्ही कविता लिहितोय पण ही कविता वहीत लिहून ठेवण्यापुरतीच मर्यादित राहील आपली, जर कोणी साहित्य संमेलनाशी उभारली नाहीत तर. तर ही कविता जर आपली समाजासमोर आणायची असेल, साहित्यानुसार बदल हवा असेल तर तो सादर करण्यासाठी अशी संमेलनं, व्यासपीठं त्यासाठी उपलब्ध होणं गरजेचं आहे. कारण आमच्या इथे राहतं घर शिल्लक राहिलं नाही तरी चालेल, आमचं इथं राहतं घर शिल्लक राहिलं नाही तरी चालेल, आमचे कोणी पुतळे उभारले नाहीत तरी चालतील, काय आमचे कोणी पुतळे उभारले नाही तरी चालेल, पण आमची कविता मात्र जनमानसात जावी अशी प्रत्येक कवीची इच्छा असते. असते का नाही? तुमची असते का नाही इच्छा? सगळे शांत आहेत. प्रत्येकाची हीच इच्छा असते की खरंच आपण कविता लिहितोय परंतु तिला सादर करण्यासाठी कुठंतरी व्यासपीठ मिळावं, त्या व्यासपीठावर आपल्याला कविता आपली सादर करता यावी तरच आपली कविता जिवंत राहणार आहे, नाहीतर ती कुठे राहील, फक्त वहीतच राहील. तर आमची कविता मात्र सगळ्यांच्यापर्यंत पोहोचावी अशी प्रत्येक कवीची खरंच इच्छा असते आणि अशी ही संमेलनं खरंच आवर्जून इथं झाली पाहिजेत. की इथं मला एक तुकारामांचं उदाहरण द्यावं वाटतं की तुकारामांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये अनेक सुखदुःख होती, परंतु तुम्हा सर्वांना माहिती आहे की तुकारामांच्या गाथा जेव्हा समाजानं आळंदीच्या ह्याच्यामध्ये इंद्रायणीच्या डोहात टाकल्या, टाकून दिल्या, तेव्हा त्यांना अतिशय दुःख झालं की एवढ्या कविता एवढ्या गा-, कविता लिहिल्या मी, परंतु जर त्या समाजासाठी उपयोगी नसतील तर मग मी लिहून त्याचा उपयोग काय? म्हणून त्यांनी देवाला आळवणी केली की माझ्या या कवितांचा जर उपयोग नसेल तर माझ्याकडून ह्या कविता लिहून घेतल्या कशाला? तेव्हा त्यांनी देवाला प्रार्थना केल्यानंतर त्या कविता तेरा दिवसांनी इंद्रायणीच्या डोहातून पुन्हा लाह्यांसारख्या बाहेर आल्या. हे सर्वांना उदाहरण माहिती आहे. इतकं कवितेचं आणि कवी मनाचं तसेच परमेश्वराचं निकटचा नातं आहे. तर खरं तर बघा, आपल्या महाराष्ट्राला आजवर अनेक कवी लोक लाभलेले आहेत. त्याच्यामध्ये कुसुमाग्रज आहेत, बालकवी आहेत, नादो म्हाणर आहेत, प्र के अत्रे शांताबाई शेळके, बहिणाबाई चौधरी, मंगेश पाडगावकर, नामदेव ढसाळ, वसंत आबाजी डहाके, दिलीप चित्रे, विंदा करंदीकर, तसेच बापूजी ठोंबरे, सुरेश भट, ग दी माडगुळकर, माधव जुलियन इत्यादी असं आपण या, या लोकांचाच आपण आदर्श घेऊन यांच्या कविता वाचूनच आज आपणही नवोदित कवी किंवा आता घडत असलेले कवी अजून आपण घडत आहोत. तसंच खरंच कवी आणि कवयित्री मोठ्या सं म्हणजे संख्येने आता जन्माला आलेले आहेत. आता मीडियाच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे, या संमेलनाच्या माध्यमातून दिसत आहे की अनेक कवी लोक आता जन्माला आलेले आहेत. ही अभिमानाची गोष्ट आहे. कविता म्हणजे कवी मनाचा आविष्कार असतो. कविता म्हणजे कवी मनाचा आविष्कार असतो आणि कवीने स्वतःला दिलेला शब्दांचा पुरस्कार असतो. खरं तर कवी म्हणजेच परमेश्वराचा दुसरा अंश म्हणावा लागेल. काहीतरी निर्माण करण्याचं कार्य त्याच्या वाट्याला आलेलं आहे. कविता कवी लिहितो, पण ते तितकंही सोपी गोष्ट नाही. त्याच्या आयुष्यात येणारं सुखदुःख, येणारं दुःख, तसेच समाजमनाचं दुःख, सुख आणि निसर्गाचं योग्य ते चित्रण, प्रेम, भावना कवितेतून मांडण्याचा प्रयत्न कवी करत असतो. कवी कविता ही समाजमनाचा आरसा असते. त्यातून मनोरंजन, समाजहित साधले जाते, भावनांना वाट मोकळी करून दिली जाते. म्हणजेच कवीची प्रतिभाशक्ती सतत जागृत असते. स्वतःमधले बदल, भोवताली घडणाऱ्या घटना त्याबद्दल सविस्तर मांडण्याची ताकद त्याच्या कवितेतून दिसून येते. कविता हा एक साहित्याचा प्रकार आहे की जो भावना व्यक्त करण्यासाठी, विचार मांडण्यासाठी किंवा कथा सांगण्यासाठी वापरला जातो. यात शब्द, लय आणि यमक यांचा योग्य वापर केला जातो. कविता व्यक्तीच्या भावना, प्रेम, दुःख, आनंद, निराशा इत्यादी व्यक्त करण्यासाठी एक माध्यम आहे. कविता विचार आणि कल्पना मांडण्यासाठी वापरली जाते. कवी आपल्या विचारांना अनोख्या पद्धतीने व्यक्त करत असतो. उदाहरणार्थ प्र के अत्रे त्यांच्या गुलकंद नावाची कविता सर्वांनी ऐकली असेल. गुलकंद नावाच्या कवितेतून प्रेमरस पाझरवताना ते म्हणतात, तोंड आंबले असेल ज्याचे प्रेम निराशेने, तोंड आंबले असेल ज्याचे प्रेम निराशेने, प्रेमाचा गुलकंद तयानी चाटून हा बघणे, प्रेमाचा गुलकंद तयानी चाटून हा बघणे. प्रेमामध्ये चटका बसलेल्या लोकांची लोकांसाठी ही कविता एक मार्मिक उदाहरण देते कवितेतून की त्यांना एका प्रेयसीवर त्यांचं प्रेम असतं गुलकंद कवितेतून, आणि रोज तिला एक गुलाबाचं फूल नेऊन देतात आणि शेवटी तिला बरेच दिवसांनी विचारतात, मी तुला एवढी गुलाबाची फुलं दिली, तू त्या गुलाबाच्या फुलांचं काय केलं? तर ती त्यांना एक घरात जाते आणि भरणी घेऊन येते, तर त्यात तिनं गुलकंद साठवलेला असतो. ती म्हणते की तुम्ही दिलेल्या गुलाबांचा मी गुलकंद बनवला. इतकी शोकांतिका आहे प्रेम करणाऱ्या व्यक्तीलाच माहिती, आणि ती मांडण्याचं काम कोण करतो तर कवी करतो. एवढी ताकद त्या कवीमध्ये आहे.
सुरेश भटांची सुद्धा अशीच कविता आहे. काट्यांतुनी फुलांची झुलती कमान आहे, काट्यांतुनी फुलांची झुलती कमान आहे, हवे ते उचलून घे वेड्या दुनिया दुकान आहे, हवे ते उचलून घे वेड्या दुनिया दुकान आहे. आमचा कवी काट्यांतून सुद्धा फुलां.